शिवथर तालुका सातारा येथील अनैतिक प्रेमसंबंधातून झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील प्रियकर आरोपीस आठ तासाच्या आत सातारा तालुका पोलिसांनी अटक केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनानुसार सातारा तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी निलेश तांबे यांच्या सूचनेप्रमाणे सातारा तालुका पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवसे, अनिल मोरडे, उपनिरीक्षक अभिजित गुरव, सोनू शिंदे, पोलीस हवालदार दादास्वामी, पंकज नाणे, राजू शिकरे, मालोजी चव्हाण, मनोज गायकवाड, रामचंद्र गोरे, संदीप आवळे, राहुल राऊत, प्रदीप मोहिते या पथकानं पुण्यातील अज्ञात आरोपीबाबत काही एक माहिती नसताना कौशल्यपूर्वक कामगिरी करून शिताफीनं प्रियकर आरोपीस आठ तासाच्या आतमध्ये अटक करून खुनाचा गुन्हा उघडकीस आणलाय. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवसे हे करीत आहेत. सातारा जिल्हा संपादक चांगदेव काळेल.